बोकळझर या गावी मशरूम उत्पादनाने महिला बचत गट झाल्या स्वयंनिर्भर. बोकळझर गाव ठरणार मशरूम विलेज. एकीकडे स्मार्ट विलेज, डिजिटल व्हिलेज आणि ए आयच्या माध्यमातून होणारी प्रगती बघता बोकळझर या गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान अंतर्गत चाळीस महिला भगिनी तसेच बचत गटांच्या प्रतिनिधींना प्रशिक्षण देऊन आत्मनिर्भर करण्याचा संकल्प सरपंच सुमन गावित यांनी घेतलाय. आरोपी बचत गटाच्या अध्यक्ष सरला मधुकर गावित आणि सचिव अरुणा अमर गावित यांनी संभाव्य वीस दिवसाच्या अंधाऱ्या कोठडीत मशरूमच्या उत्पादनासाठी बिवार वेगवेगळ्या स्तरांमध्ये मक्की, भाताचा चुरा आणि सोयाबीनचा भुसा अशा वेगवेगळ्या स्तराने मशरूमची बी टांगलेल्या स्वरूपात ठेवून पूर्ण प्लास्टिकच्या पिशवीला बारीक छिद्र पाडून त्या अनुषंगाने हळूहळू कोंब किंवा नाजूक कडी फुटते.
हे असे छोटे छोटे पिन हेड मग थोडे मोठे थोडे मोठे हे स्प्रे करावा लागतो, असं स्प्रे मारावा लागतो आणि स्प्रे मारल्यानंतर हे असं फायनल मोडमध्ये हे आता तोडण्याच्या मोडमध्ये आहे.
त्यानंतर पाण्याचा स्प्रे मारून त्याची हळूहळू संगोपनाची प्रक्रिया करावी लागते. संभाव्य वीस ते पंचवीस दिवसात संपूर्ण मशरूमची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्ष पीक हातात येते. यासाठी याला कुठल्याही प्रकारे खूप मोठी जमीन किंवा खूप मोठे भांडवल लागते असा गैरसमज सर्व महिला किंवा स्वयंरोजगार करणाऱ्या बंधू भगिनींनी करू नये असा आशावाद सरपंच सुमन गावित यांनी मांडलाय.
आणि ह्या शकतो. त्याच्यामध्ये जेव्हा हे पिशव्या भरतात तेव्हा ह्या पिशव्यामध्ये छोटे छोटे केले जातात आणि त्यामुळे मग हे असे पिनहेड येतात.
भविष्यात सर्व सरपंचांनी एकत्रित येऊन अशा प्रकारचे उपक्रम राबविल्यास नक्कीच गावासोबत सर्व महिला बचत गटांच्या भगिनींचा विकास व्हायला मदत होईल, म्हणून सर्वांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन भविष्यात होणाऱ्या मशरूम विलेजच्या सरपंच सुमन गावित यांनी व्यक्त केलाय.
हे मोठे मोठे साठी आहे.
या प्रसंगी जिल्हा परिषद शाळा बोकळझर येथील मुख्याध्यापक जहागू गावित तसेच उपक्रमशील शिक्षक राहुल साळुंके यांनी सर्व माता पालकांचे कौतुकास्पद अभिनंदन केले.
माझं नाव अरुणा अमर गावित. ग्रामपंचायत मार्फत आम्हाला मशरूम प्रशिक्षण भेटलं होतं. आम्ही घरी बनवलं आणि बऱ्याच बाया होत्या. आम्ही बचत गटचे दहा जण होते. आम्ही आम्ही प्रशिक्षण घेतलं आणि बनवलं आहे. आम्ही घरी बसून हा व्यवसाय करत आहे. बाहेर इथं तिथं फिरण्यापेक्षा घरी बसून व्यवसाय करत आहे आम्ही.
किती महिला आहेत तुम्ही याच्यात?
दहा महिला आहे.
आणि तुमच्या बचत गटाचं नाव काय?
आरोही महिला बचत गट आहे आमच्या गटाचं नाव.
खूप छान.
मशरूम उद्योगाला जास्त काही जमीन किंवा जास्त खर्च येत नाही. कमी भांडवलामध्ये हा मशरूम व्यवसाय केला जातो. आणि ह्याच्यामध्ये आम्ही हा मक्कीचा जो भुसा आहे कटर, तर ते कटर करून पाण्यात जे प्रोसेस आहे औषध टाकून ते कर हे प्रोसेस करून हे पिशव्या भरल्या जातात लेयरमध्ये. आणि त्या भरल्या गेल्यावर मग ह्या बॅग बॅग जसंच्या तसं असंच हँगिंगमध्ये, हँगिंग मेथड किंवा रॅक मेथडमध्ये पण ठेवता येतात. आणि हे असंच बॅग बॅग ठेवायच्या. आणि मग अठरा दिवस वीस दिवस होईपर्यंत काहीच करावं लागत नाही. ह्या पिशव्या जसंच्या तसं राहतात अंधारा रूममध्ये. आणि नंतर मग थोडं अठरा वीस दिवसानंतर हे असे छोटे छोटे पिन हेड यायला लागतात. आणि हे असे.